MaharashtraLokNews channel.
येवला तालुका येथे डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी पुण्यतिथी साजरी करताना भाजपा व जनसंघाचे पदाधिकारी. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. 1951 साली जनसंघाची स्थापना करून जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या मार्गदर्शनाने भारतीय जनता पार्टी या पक्षाची स्थापना करण्यात आली व आज भारतीय जनता पार्टी ही त्यांच्या संस्थापक विचाराने भारत नंबर 1 ची पार्टी पक्ष बनला असून आज दिनांक 23/6/2025 रोजी येवला तालुक्यातील जनसंघ व भाजप नेते, पुरुष पदाधिकारी, महिला पदाधिकारी एकत्र येत डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांची पुण्यतिथीनिमित्त भारतीय जनता पार्टी व विणकर प्रकोष्ठच्या वतीने विनम्र अभिवादन करताना भाजपा विणकर प्रकोष्ठ प्रदेश संयोजक, युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते मनोजभाऊ दिवटे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राधिकाताई पहिलवान, जिल्हा संयोजक पंकज पहिलवान, तालुका संयोजक संतोष भरते, मनोज चौधरी, जितेंद्र पहिलवान आदी पदाधिकारी, महिला भगिनी उपस्थित राहून डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना विनम्र अभिवादन करत पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.
51 साली त्यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली आणि त्याच जनसंघाचा आज भारतीय जनता पार्टी हा जगातील सर्वात मोठा पक्ष झालेला आहे. आज आपण बघतोय की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी ज्या पद्धतीने आपल्या देशाचं प्रतिनिधित्व जगभरात करताय, ज्या पद्धतीने देशाची वाटचाल सुरू आहे, निश्चितपणे हिंदुत्ववादी विचारसरणी असलेल्या श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या या तत्वावर आपल्या पक्षाची वाटचाल सुरू आहे. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त भारतीय जनता पार्टी विणकर प्रकोष्ठच्या वतीने त्यांना आम्ही सर्व विनम्र असं अभिवादन करीत आहे. जय श्री.